साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, मी आहे आता पारायणमध्ये आणि थोड्याच वेळात बाबा येणार आहेत. तर आपण आजचा पूर्ण दिवस कॅप्चर करणार आहोत ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायचा आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे दीपोत्सव पण आहे, तर या ब्लॉगमध्ये खूप दमस्ती असणार आहे. तर तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. हे बघा मित्रांनो, ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. बाबू, नाव काय तुझं? हितांश. हितांश आहे एक्सरवरून ना, एक्सरवरून आलेला आहे आपल्याला भेटायसाठी. तुम्ही पाहू शकता, ॲक्च्युली तो पारायणला आला आहे आणि तो आपल्याला भेटलेला आहे. बाबू, असंच सपोर्ट करत राहा, दुसरा काय नाही.
तन्मय पाटीलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां, असाच सपोर्ट दाखवत राहा मित्रांनो, तुमच्या सपोर्टाशिवाय काय नाही. आणि बघा इकडे आपले अजून एक ऑडियन्स आहे. आणि हे बघा, बाबा येणार आहेत, तर सर्वांनी सजावट करायला घेतले, फुलांची सजावट करणाऱ्या सर्वजण आणि खूप तयारी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि हे बघा इकडे पण स्टेज पण पूर्ण सजवलेला आहे. बाहेरून तुम्ही एंट्री गेट पाहू शकता मोरवा गावाचा, खूप छान असा सजवलेला आहे, खूप भारी असा सजवलेला आहे. पताके लावलेले आहेत भगवे कलरचे. आणि आता रॅली पण निघणार आहे थोड्याच वेळात, आपण रॅलीच्या सोबत पण जाणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा मित्रांनो, भक्त जनार्दनची गर्दी बघा. आणि बघा आता इकडून पण रॅली आलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आता बाबा आलेले आहेत, तर सगळीजणं रेडी झालेले आहेत, सगळीजणं इकडे थांबले होते. तर चला आता जाऊया. मित्रांनो, भक्त जनार्दनची खूप घाई उडले आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असं सजवलेलं आहे. आणि थोड्याच वेळात तुम्हाला बाबा पण पाहायला भेटणार आहेत, नक्कीच नक्कीच तुम्हाला बाबा पाहायला भेटणारच आहेत ब्लॉगमध्ये. तर घाई करून फायदा नाही आहे, विनाकारण ट्रॉफिक पण करायची नाही आहे. जेवढ्या लवकरात लवकर ट्रॉफिक संपेल तेवढ्यात लवकर लवकर आपल्या गावातच येणार आहेत बाबा. मित्रांनो, मी हायड्रा वाईड अँगलवर घेतलाय आता पूर्ण अँगल, तर तुम्हाला पूर्ण अँगल पाहायला भेटतोय खूप छान असा. तर शूट एन्जॉय करा.
एक नंबर.
जय श्रीराम. हे बघा मित्रांनो, किती क्राऊड आहे, किती भक्त जनार्दनची गर्दी आहे, हे तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आपण आता धारावीला चाललोय आणि धारावी आईच्या मंदिरावरून आपण खूप छान असा एक क्लिप काढणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मेहनत चालू आहे आपली. बघा, मी अजूनपर्यंत उलटा बसलोय आणि ललित गाडी चालवतो इकडे खूप छान अशी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे आणि खूप छान ब्लॉग असणार आहे. परत परत तेच तेच बोलतोय, पण हा खूप छान खरंच ब्लॉग असणार आहे. धारावी माते की जय. तुम्हाला दिसत नसेल कारण की आपल्या समोर सूर्यदेव आहेत त्या कारणामुळे, पण इकडे तुम्ही पाहू शकता खूप छान असं काम चालू आहे धारावी आईच्या मंदिराचं. इकडे दीपस्तंभ बनवायला घेतलाय खूप छान असा, आणि आता बाबा येतील. जय महाराज की जय, जय
भगवान की मोठे बाबा वैजनाथ महाराज की देव माता पार्वती माते की
जय, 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 धारावी माते की जय.
बाबांचं आगमन झालेलं आहे. जगद्गुरु श्री नित्यानंद भगवान की, बालयोगी श्री सदानंद महाराज की, श्री वैजनाथ महाराज की, परमपूज्य श्री पार्वती माते की, भगवान की. बाबांचं आगमन झालेलं आहे. बाबा व्यासपीठावर विराजमान होत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे.
सदानंद महाराज की
जय. दर्शन झाल्यानंतर.
पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसायचं आहे. बसलेल्या महिला वर्गाला नम्र विनंती आहे, कुणीही जागेवरून उठायचं नाहीये. गर्दी भरपूर आहे, सर्वांनी शिस्तीने वागायचं आहे.
हे बघा मित्रांनो, दर्शनाला गर्दी बघा किती लागले, खूप गर्दी लागलेली आहे दर्शनाला. हे पाहू शकता, खूप म्हणजे खूपच गर्दी लागले. थोड्याच वेळात दीपोत्सव चालू होणार आहे. माझा आवाज येतोय का नाही मला ते पण नाही माहिती, पण हा उत्सव पाहू शकता तुम्ही किती भक्त जनार्दनची गर्दी आहे ते पहा. खूप म्हणजे खूप गर्दी आहे भक्त जनार्दनची. आणि हे आर्टिस्ट आहेत, सकाळपासून म्हणजे त्यांनी जागरणच केले बोलायला गेलं तर. रांगोळी काढतायत सकाळपासून आणि काल रात्रीपासून रांगोळी चालू आहे. आणि दादानी हां हां आणि दादानी सजावट पण केलेली आहे मंदिराची, खूप छान अशी, तुम्ही बघितलीच असेल, छान असं सजवलेलं आहे मंदिर. आणि इकडे खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे राम, आणि भजन पण खूप छान प्रकारे चालू आहे. आणि थोड्याच वेळात दीपोत्सव चालू होणार आहे, त्यामुळे इकडे दिवे पण लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
आणि आता शेवटी
इकडे स्वयंसेवक आहेत, ती लोकं पण खूप मदत करत आहेत. ती लोकं आता दिवे जलायचं काम करतील, कारण की थोड्याच वेळात आता दीपोत्सव चालू होणार आहे, त्या कारणामुळे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे.
ज्या वेळेला कार्यक्रम सुरू होईल दीपोत्सवाचा तेव्हा सगळ्यांनी
सर्वांनी पंथी आपली पेटवून घ्यायची, पण पंथी पेटवल्यानंतर
जगद्गुरु श्री नित्यानंद भगवान की, श्री ज्ञानेश्वर माऊली की, बालयोगी श्री सदानंद महाराज की, परमपूज्य श्री वैद्यनाथ महाराज की.
दीपाचे मी प्रकाशे,
दीपाचे प्रकाशे,
दीपाचे नी प्रकाशे,
दीपाचे प्रकाशे,
गृहीते व्यापार जैसे.
गृहीचे व्यापार जैसे.
गृहीचे व्यापार जैसे.
गृहीचे व्यापार जैसे.
देही कर्म जात तैसे योग युक्ता.
देही कर्म.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, विश्वनिवृत्तीनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सियावर रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, सद्गुरु जोग महाराज.
तर मित्रांनो, खूप छान असं पारायण झालं, खूप छान असं कीर्तन झालं, खूप छान असं बाबांचं दर्शन पण झालं. आणि हा ब्लॉग पण तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर नाही नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युनिक युनिक ब्लॉग येत राहणार आहेत आपल्या चॅनलवर, सबस्क्राईब करा. Bye bye.